फायदा घेतोस ना, घे तुला किती फायदा घ्यायचा तो.
मला काय करणार आहेस तू?
मी काय नाही करणार.
मला शेवट मी हे करीन बघ माझा मी बघ काय करीन तर बघ.
काय करशील तू बघ.
बघ तू मला एवढ्या करतेस ना तारीख देतस
हा आता ये घे बोल, आता तू काय बोलायचं ते बोल. काय बोलणार आहे सांग. आता यो मी मीडियाला टाकेल. टाकू का? बोला.
माझा ए टाक टाक तू सगळा मला मी काय बोलते सगळा टाक,
मग तू आता बोललीस की नाही? हे बोल ना बघ आता,
हॅलो,
सगळा टाक तू,
कारण तू एवढे बोलतोस ना, बघ आता.
तो काय यायला सांग मला.
सगळा टाक.
मग तो हाय काय सांग, फोन लावून सांग मला लवकर.
देस तू, तुला जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या देस. हाय सद्गुरू आप्पा बरोबर बोलले मला, ते काय वाईट नाही बोलले, बरोबर ते मला सांगितलं.
उद्या तू आमचा सांगतेस
आमचं नाही मी सांगणार, मला आमचं सांगायची गरजच नाही.
सद्गुरू आप्पा माझ्याबद्दल असं बोलायचं नाही.
व तू जेवढी चांगली कुठे आहेस तर ते बोलणार का नाही? बोलणारच ना, कारण ती बोललीच होतं सतत. तुझी निवेदन इथे येतात, बोलले ते मला, ते का खोटे बोलतील? खोटे बोलणारच नाही.
तू एवढे या करीस मग तुझा असं कसं झालं, तुझा असं कसं झालं?
हम्म. तू नाही गेलास मग?
हं मी केला तुझ्या कर्माने केलंस,
हो, मी क कसलं कर्म माझं?
तुझे कर्म.
तुझे क तुझे कर्म एवढे चांगले आहेत? आ मग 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 तू माझ्या कर्मावर कशाला बोट?
मी कुठं होत रात माझे कर्म चांगला मी अशी असतो.
तुम्ही मी मी केलं की तुझ्या कर्मावर बोट?
नवरा गेला असता माझा, माझा नवरा गेला असता काय?
आ तुम्हीच घालवलास आयुष्यभर.
माझे कर्म चांगले.
तुम्ही हेच द्वेष मसर केलंस ना, हेच भांडणेस, हेच आईला स व्हाया तशी व्हाया तशी बोलीस, कशाला उगाच?
अशी जवळ राहिलीस, मी राहिलो अशी जवळ दवाखान्यात पळालीस तू.
आ पाळलीस नाही काय नाही, भाऊच माझा होता.
अशी जवळ मी राहिलो, मी राहिलो अशी जवळ.
राहिलीस ते तुझी ह्याच्याने दाखवायला, पण का नाही तुम्ही शेवटला तिला जेवण दिलंस सांग?
हो जेवण नाही दिला मी मीनच घातला का नाही मिनत कोण तू होतीस का?
नाही दिलंस, नाही नाही दिलंस. आई खोटी बोलली नसती माझी.
तू होतीस इथं?
हो, माझी आईच खोटी बोलली नसती, माझी आई खोटी नव्हती.
मीच सगळं केलं कन्या बिन्या मीनीच मीच.
काय नाही कनेर ती लोक हसतील म्हणून त्यावेळेस तुम्ही हे केलंस.
तू का नाही आली सेवा करायला अशीची?
मग का तू होतीस ना, तू इथं नसतीस तर आम्ही झालो असतो. तू नसतीस तर आम्ही झालो असतो सेवा करायला.
मारून घालवायची म्हणा, मारायची ठार ठार मारायची आणि घालवायची.
कशाला? अरे तुम्हीच बघायचं उलट.
तुला माहिती तू तुला माहिती
भरलेल्या घरात कशाला आलीस तू? आमचं खाली केलंस ना घर, भरलेल्या घरात आलीस पण
माहिती
काय होता घरण? फक्त हांडा नव्हता घरण भरलेला, ह भरलेलं घरण,
फुटका हंडा नव्हता? तू काय एवढी घेऊन आलीस?
भरलेलंच घरण चालू
आ काय नाही भरलेलं, आमचं भरलेलं घर होतं, माणसं भरलेली होती, सगळं आमचं होता,
भरलेले. मग काय गेली भरलेले होते माणसा?
माणसं भरलेली होती. तू नाही हे केलंस, बोलून बोलून घालवलंस.
मी बोलून बोलून
मग
तुमच्या कर्माने तुम्ही गेली.
ह कर्माने गेली म्हणजे कर्माने कशाला तू आमच्या घरात आलीस? आमचं कर्म तर खराब.
मी कशा मला तुमचा घर माहिती होता, मी इथं येईन म्हणून.
हा कशाला मग आली, कशाला मग हे केलं?
हा मी तर करीत पण नसत कोणी ठरवलं त्यांनी बालाशी घातली इथं म्हणून असं झाला बालाशी.
बघायचं अगोदर. आणि नस नव नव्हतं नको, कशाला त्याने दिली? कशाला उगाच हे केलीस? हं आमचं घर किती खराब होतं ना, किती माणसं चांगली होती ना, किती खराब होती, कशाला करायचं? एवढे तू शिव्या देतस, एवढे हे करतस, एवढी जलील करतेस. कर किती करायचं तेवढं.